नमस्कार. विचार करा, कुणीतरी तुम्हाला काहीतरी सांगितलं, आता तेच तुम्हाला दुसऱ्याला सांगायचंय. कसं सांगाल? त्यांचे शब्द जसेच्या तसे वापराल की फक्त त्याचा अर्थ सांगाल? आज आपण नेमकं हेच शिकणार आहोत, प्रत्यक्ष आणि अप्रत्यक्ष कथन, म्हणजेच Direct आणि Indirect Speech. चला सुरुवात करूया.
तर मग मूळ प्रश्न हा आहे की दुसऱ्या व्यक्तीने बोललेली गोष्ट आपण कशी सांगतो? आपण त्यांचे शब्द जसेच्या तसे सांगायचे की त्याचा फक्त सारांश आपल्या शब्दांत मांडायचा? चला, या प्रश्नाचं उत्तर शोधूया.
चला, एक उदाहरण बघूया, म्हणजे लगेच लक्षात येईल. डावीकडे आहे Direct Speech. बघा, "My friend said I am very busy today." बोलणाऱ्याचे शब्द अवतरण चिन्हांमध्ये जसेच्या तसे आहेत. आता उजवीकडे बघा, Indirect Speech. "My friend told me that he was very busy that day." इथे आपण तोच अर्थ आपल्या शब्दांत सांगितला. आय ॲमचं he was झालं आणि टुडेचं that day झालं. हे बदल का आणि कसे होतात, तेच आपल्याला आज शिकायचं आहे.
तर मग प्रत्यक्ष कथन किंवा Direct Speech म्हणजे नक्की काय? अगदी सोप्पं आहे. जेव्हा आपण बोलणाऱ्या व्यक्तीचे मूळ शब्द एक अक्षरही न बदलता अवतरण चिन्हांचा वापर करून सांगतो, तेव्हा त्याला प्रत्यक्ष कथन म्हणतात. यात कोणताही बदल करायचा नसतो.
आणि ह्याच्या अगदी उलट आहे अप्रत्यक्ष कथन, म्हणजेच Indirect Speech. यामध्ये बोलणाऱ्याचे शब्द जसेच्या तसे न वापरता त्यांच्या बोलण्याचा अर्थ आपण आपल्या शब्दात सांगतो. साहजिकच यासाठी अवतरण चिन्ह वापरली जात नाहीत आणि वाक्यात काही महत्त्वाचे बदल करावे लागतात.
हे बदल नीट समजून घ्यायचे असतील ना, तर आधी वाक्याचे भाग पाहणं महत्वाचं आहे. रिपोर्टर म्हणजे बोलणारी व्यक्ती. Reporting Verb म्हणजे सेड, टोल्ड असं क्रियापद. लिस्नर म्हणजे ज्याला सांगितलं गेलं तो ऐकणारा आणि Reported Speech म्हणजे अवतरण चिन्हात असलेलं मूळ वाक्य. हे भाग लक्षात ठेवले की नियम खूप सोपे वाटतात.
ओके, तर आता वेळ आली आहे नियम समजून घ्यायची. Direct Speechचं Indirect Speechमध्ये रूपांतर करण्याचे हे चार मुख्य नियम आहेत. समजा ही तुमची एक नरेशन टूलकिट आहे, जी तुम्हाला कुठलंही वाक्य बदलण्यासाठी मदत करेल.
हे आहे ते चार महत्वाचे टप्पे. पहिला, अवतरण चिन्ह काढून टाका. दुसरा, वाक्यातली सर्व नामं बदला. तिसरा, वेळ आणि ठिकाण दाखवणारे शब्द बदला आणि चौथा, सगळ्यात महत्वाचा, वाक्याचा काळ बदला. चला, आता प्रत्येक नियम विस्ताराने पाहूया.
पहिला आणि सगळ्यात स्वाभाविक नियम आहे सर्वनामांमधला बदल. जेव्हा आपण एखादी गोष्ट तिसऱ्या व्यक्तीच्या नजरेतून सांगतो, तेव्हा बोलणारा बदलतो. त्यामुळे साहजिकच आयचं ही किंवा शी होतं आणि वीचं दे होतं. हा फक्त दृष्टिकोन बदलल्यामुळे होणारा एक नैसर्गिक बदल आहे.
आता दुसरा नियम, हा पण अगदी लॉजिकल आहे. वेळ आणि ठिकाण दर्शवणाऱ्या शब्दांमधला बदल. कारण जेव्हा एखादी घटना घडते आणि आपण ती नंतर कुणाला तरी सांगतो, तेव्हा वेळ आणि ठिकाण बदललेलं असतं. म्हणूनच टुडेचं that day होतं, नावचं then होतं आणि हेअरचं देर होतं. तिसरा आणि सर्वात महत्त्वाचा नियम, काळातील बदल. इथे एक गोष्ट लक्षात ठेवायची, जर रिपोर्टिंग वर्ब भूतकाळात असेल, म्हणजे सेड असं असेल, तरच रिपोर्टेड स्पीचचा काळ एक पायरी मागे जातो. म्हणजे सिम्पल प्रेझेंटचा सिम्पल पास्ट होतो, प्रेझेंट कंटिन्युअसचा पास्ट कंटिन्युअस, तसंच विलचं वुड आणि कॅनचं कुड होतं. पण एक महत्त्वाचा अपवाद, जर रिपोर्टिंग वर्ब वर्तमान काळात असेल, म्हणजे सेज असं असेल, तर वाक्याचा काळ बदलत नाही. चला, थिअरी खूप झाली. आता हे नियम प्रत्यक्ष वापरात कसे आणायचे ते बघूया. आपण सगळ्यात जास्त वापरल्या जाणाऱ्या वाक्यांपासून सुरुवात करू, म्हणजेच विधानार्थी वाक्य आणि आज्ञार्थी वाक्य. सगळ्यात आधी साधी विधानार्थी वाक्य. यांचे नियम अगदी सरळ आहेत. जर सेड टू असेल तर त्याचं टोल्ड करा, दोन्ही वाक्यांना जोडण्यासाठी दॅट हे कंजंक्शन वापरा आणि हो, आपण जे तीन नियम शिकलो, म्हणजे सर्वनाम, काळ आणि वेळ बदलण्याचे, ते तर लागू करायचेच आहेत. हे उदाहरण बघा, म्हणजे लगेच कळेल. He said to me, "I like the old Parsi." इथे काय काय बदललंय ते पाहूया. पहिलं, सेड टूचं टोल्ड झालं. दुसरं, वाक्य जोडायला दॅट वापरलं. तिसरं, सर्वनाम आयचं ही झालं आणि चौथं, लाईक या वर्तमान काळाचं लाईक्ड म्हणजे भूतकाळात रूपांतर झालं. पाहिलं, किती सोपं आहे? आता बोलूया आज्ञार्थी वाक्यांबद्दल, म्हणजे ज्यात आज्ञा, विनंती किंवा सल्ला असतो. इथे नियम थोडे वेगळे आहेत. इथे सेडच्या जागी वाक्याच्या भावनेनुसार ऑर्डर्ड, ॲडवाइज्ड किंवा रिक्वेस्टेड असे शब्द वापरले जातात. आणि सगळ्यात मोठा बदल म्हणजे इथे दॅट अजिबात वापरत नाहीत. त्याऐवजी क्रियापदाला जोडण्यासाठी टू वापरतात आणि नकारात्मक वाक्यासाठी not to वापरतात. उदाहरणार्थ, "The inspector said, don't move." ही एक स्पष्ट आज्ञा आहे, नाही का? म्हणून आपण सेडच्या जागी ऑर्डर्ड वापरलं आणि वाक्य नकारात्मक असल्यामुळं not to वापरून ते जोडलं. त्यामुळं वाक्य तयार झालं, "The inspector ordered not to move."
वाक्यात प्लीज हा शब्द दिसला की लगेच ओळखायचं ही एक विनंती आहे. त्यामुळे इनडायरेक्ट स्पीचमध्ये प्लीज हा शब्द काढून टाकायचा आणि सेडच्या जागी सरळ रिक्वेस्टेड हा शब्द वापरायचा. यामुळे वाक्याचा भाव तसाच राहतो.
ठीक आहे, आतापर्यंत आपण बेसिक वाक्य पाहिली. आता थोडं पुढे जाऊया. उद्गारवाचक आणि प्रश्नार्थक वाक्य कशी बदलायची हे शिकून आपण या विषयात एकदम परफेक्ट होऊ.
उद्गारवाचक वाक्यांमध्ये भावना खूप महत्वाची असते. आनंद, दुःख, आश्चर्य. म्हणून इथे सेडच्या जागी आपण एक्सक्लेम्ड हा शब्द वापरतो. कधीकधी आपण भावनेनुसार एक्सक्लेम्ड विथ जॉय किंवा एक्सक्लेम्ड विथ सॉरो असंही म्हणू शकतो. वाक्य जोडायला दॅट वापरतात आणि वाव, अलास सारखे शब्द आणि उद्गारवाचक चिन्ह काढून टाकतात.
हे उदाहरण बघा, He said, "How lucky I am." यात किती भावना आहे! पण इनडायरेक्ट स्पीचमध्ये आपण ती भावना शब्दात मांडतो आणि वाक्य होतं, He exclaimed that he was very lucky. इथे आपण त्या भावनेचा अर्थ सांगितला आहे.
आणि आता शेवटचा आणि महत्वाचा प्रकार, प्रश्नार्थक वाक्य. ह्यात दोन उपप्रकार आहेत जे आपल्याला नीट समजून घ्यायचे आहेत. एक, येस नो प्रश्न, ज्यांची उत्तरं हो किंवा नाही अशी असतात आणि दुसरे WH प्रश्न, जे what, Y, wear अशा शब्दांनी सुरू होतात.
पहिला प्रकार आहे येस नो प्रश्न. इथे सेडच्या जागी नेहमी आस्क्ड वापरायचं आणि सर्वात महत्त्वाचा नियम म्हणजे वाक्य जोडायला इफ किंवा वेदर वापरावं लागतं. प्रश्नचिन्ह काढून टाकायचं आणि वाक्याला साधं विधान बनवायचं, जसं या उदाहरणात केलं आहे.
आता WH प्रश्न, म्हणजे what, Y, वेननी सुरू होणारे. यांचा नियम तर अजून सोपा आहे. इथे जो WH शब्द असतो ना, तोच कंजंक्शनचं काम करतो. वेगळं इफ किंवा दॅट वापरायची गरज नाही. बघा, He said, "What are you doing now?" याचं रूपांतर झालं, He asked what I was doing then. इथे वॉटनेच दोन्ही वाक्य जोडली आहेत. तर आपण जे काही शिकलो त्याचा हा एक छोटासा सारांश. ही तुमची फायनल चीट शीट समजा. विधानार्थी वाक्यांसाठी टोल्ड आणि दॅट, आज्ञार्थीसाठी ऑर्डर्ड किंवा रिक्वेस्टेड आणि टू, उद्गारवाचकसाठी एक्सक्लेम्ड आणि दॅट आणि प्रश्नार्थक वाक्यांसाठी आस्क्ड वापरून येस नो प्रश्नांसाठी इफ आणि WH प्रश्नांसाठी तोच WH शब्द. ही स्लाइड तुम्हाला पटकन उजळणीसाठी खूप उपयोगी ठरेल.
आणि आता जाता जाता तुमच्यासाठी एक छोटासा चॅलेंज. हे वाक्य बघा, My teacher says you are making good progress. या वाक्याचं अप्रत्यक्ष कथन कसं होईल? एक हिंट देते. रिपोर्टिंग वर्ब सेजकडे लक्ष द्या. तो भूतकाळात नाही, वर्तमान काळात आहे. यावर विचार करा. याने तुम्हाला नियमांचा एक खूप महत्त्वाचा अपवाद आठवेल.